पाहणार आहोत एकदम सॉफ्ट असा आलू पराठा. नेहमी नेहमी तोच आलू पराठा करतो, त्यापेक्षा थोडीशी वेगळी पद्धत तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. एकदम टम्म फुगणारा हा असा आलू पराठा अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये कसं करायचं हेच तुमच्यासाठी मी आज घेऊन आलेली आहे. सध्या मुलांना सुट्ट्या आहेत तर काहीतरी वेगळं मुलांना खायचं असतं, तर अगदी झटपट अशी तयार होणारी ही रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्यासाठी इथे उकडलेले मी 4 बटाटे घेतलेले आहे. बटाटे उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. आता एक छोटीशी पेस्ट करून घ्यायची आहे. 2 हिरवी मिरची, 4-5 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. ह्याची आपण मिक्सरला पेस्ट करून घ्यायची आहे. तर आता एक किसणी घेतलेली आहे, तुमच्याकडे जी किसणी असेल ती किसणी इथं वापरा आणि आपण हा बटाटा किसून घ्यायचा आहे. बटाटा माझा चांगला उकडलेला आहे, त्याच्यामुळे एकदम पटकन असा हा किसला जातोय. तुम्ही हातानेही मॅश करून घेऊ शकता. तर आता सगळे बटाटे ना मी अशा तऱ्हेने किसून घेणार आहे. तर आपले सगळे बटाटे ते किसून झालेले आहेत. आता आपल्याला काही सुके मसाले ह्याच्यात ॲड करायचे आहे. तर ना 1.5 चमचा धना पावडर घेतलेली आहे. 1 चमचा ना मी बडीशेप अशी ना खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेली आहे. बडीशेप घातल्यामुळे ना समस्त स्वाद येतो आपल्या आलू पराठ्याला. आणि जी पेस्ट केली होती ना आपण आलं लसूण हिरवी मिरचीची, तीही त्यात घालूया. खूप सारी कोथिंबीर आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे. चटपटीत होण्यासाठी ना आपण 1 चमचा चाट मसाला घालणार आहे. तुमच्याकडे चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर किंवा ना 1 लिंबाचा रस पिळून घ्या. आणि 1 चमचा आपण इथं गरम मसाला वापरलेला आहे. आता चवीप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया. आणखी थोडंसं टेस्ट वाढण्यासाठी चिली फ्लेक्स घातलेले आहे आणि कलरसाठी ना मी इथं काश्मीरी लाल तिखट मिरची वापरलेली आहे. आता हे आधी बटाट्यामध्ये आपण सगळे कोरडे मसाल्याने मिक्स करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही पाहू शकता एकदम चटपटीत आपला हे बटाट्याचं मिश्रण इथं तयार झालेलं आहे. आता आपल्याला इथं गव्हाचं पीठ वापरायचं आहे. तर इथं मी आधी 4 चमचे गव्हाचं पीठ घालणार आहे. आपल्याला एकदम असं इथं गव्हाचं पीठ घालून घ्यायचं नाही. जसं आपल्याला हे पीठ बसेल ना तसं आपण ह्याच्यामध्ये हे पीठ घालून ना आपल्याला ह्याचा सॉफ्ट असा डो इथं मळून घ्यायचा आहे. एकदम गव्हाचं पीठ घालू नका, जसं लागेल तसंच आपण ना गव्हाचं पीठ आपण ना ह्याच्यामध्ये घालून मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला इथं पाण्याचा वापर अजिबात करायचा नाहीये. आपण ना बटाट्याचं जे मॉइश्चर असतं ना त्या मॉइश्चरमध्येच आपण ना हे पीठ मळून घेणार आहे. थोडीशी वेगळी पद्धत तुम्हाला मी इथं दाखवलेली आहे आलू पराठ्याची. नेहमी नेहमी तोच आपण आलू पराठा करत असतो, तर फाटतो कधी कधी, त्याच्यामुळं बटाटा बाहेर येतो. त्यामुळं ना अशी थोडीशी वेगळी पद्धत तुम्हाला मी इथं सांगितलेली आहे. तर 1 चमचा आपण तेल लावून ना चांगलं हे पीठ पुन्हा एकदा मळून घ्यायचं आहे. तर आता हे पीठ बघा इतकं सॉफ्ट असं मी मळून घेतलेलं आहे. 2 मिनटं साईडला ठेवून घेऊया आणि पुढची तयारी करून घेऊया. तर आपल्याला हे पीठ इथं ठेवायचं नाही, कारण का बटाट्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे पाणी सुटण्याचे चान्स असतात. त्यामुळे लगेच आपण ना ह्याचे पराठे करून घेणार आहे. आता इथं पिठी लागणार आहे, तर गव्हाचीच पिठी आपण इथं घेणार आहोत. पीठ लावूनच आपण हा पराठा इथं मळून घ्यायचा आहे. आता तुम्हाला पराठा छोटा मोठा कुठल्या आकाराचा करायचा आहे त्या आकाराचा इथं तुम्ही ना त्यातला डो ना काढून घ्यायचा आहे. तर एक छोटासा डो इथं काढून घेतलेला आहे. सुक्या पिठामध्ये ना आपण हे डो चांगला ना मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण हा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर चांगला आता पराठा सगळीकडून एकसारखा लाटून घ्यायचा आहे. जाड पातळ कसा तुम्हाला पराठा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही हा पराठा लाटून घ्या. तर आता आपण तेल लावून घ्यायचं आहे. जसं आपण घडीची चपाती करतो ना सेम त्या पद्धतीने ना तेल लावून घेतलेलं आहे आणि ह्याची आपण घडी घालून ना दोन्हीकडून आपण तेल लावून घेऊया आणि ना पराठा हा लाटून घ्यायचा आहे. आता इथं पराठा तुम्हाला त्रिकोणी लाटायचा आहे, चौकोनी लाटायचा किंवा गोल लाटायचा आहे, हा तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं हा आलू पराठा लाटून घ्या. थोडासा पिठामध्ये बघा मी पुन्हा घोळून घेतलेला आहे आणि आता हा मी पराठा ना लाटून घेणार आहे. तर इथं मी पराठा गोलच लाटणार आहे. जे नवशिके असेल ना ते सुद्धा एकदम सोप्या पद्धतीने हा पराठा करू शकता. अजिबात फाटायचे चान्स नसतात किंवा बटाटा बाहेर आला की पराठा चांगला होत नाही, फाटतो. त्यामुळे ना अशा पद्धतीने तुम्ही नक्कीच हा पराठा ना ट्राय करा. मुलंही तितक्याच आवडीने हा पराठा खातात आणि तितकाच सॉफ्ट असा हा पराठा आपला इथं तयार होतो. लाटून झालेला आहे बघा पराठा माझा. तवा गरम करून घेतलेला आहे. तवा गरम झाला की पराठा पण शेकून घेऊया. तर पहिला पराठा पण घालून घेतलेला आहे. लगेच आपल्याला इथं पराठा पलटायचा नाहीये. तर दोन्ही साईडनी मस्त आता पराठा आपल्याला इथं ना शेकून घ्यायचा आहे. तर मी इथं बटरचा वापर करणार आहे. तुम्हाला जर तूप किंवा तेल काय लावायचं असेल तुमच्या आवडीप्रमाणे इथं तुम्ही लावून घेऊ शकता. दोन्ही साईडनी मस्त बटर लावून खमंग असा पराठा ना मी खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेला आहे, डाग पडसपर्यंत. तुमच्याकडे कसा पराठा भाजला तर त्या हिशोबाने तुम्ही हे पराठे भाजून घ्या. तर अशा तऱ्हेने माझे सगळे पराठे इथे लाटून झालेले आहेत. एकदम सॉफ्ट असे पराठे होतात. तर मी दह्याबरोबर हे पराठे सर्व करणार आहे. तर तुम्ही ना शेंगदाण्याच्या चटणीबरोबर खोबऱ्याची चटणी किंवा असा जरी हा पराठा खाल्ला ना तरी खूप छान असा हा पराठा आपला लागतो. एकदम साध्या सोप्या पद्धतीमध्ये आलू पराठा कसा करायचा हेच तुम्हाला सांगितलेलं आहे. तर ह्याच्या आधी मी आलू पराठ्याची रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, तर तीही तुम्ही जाऊन नक्कीच चेकआउट करा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी आपल्या वर्षाच रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत बाय बाय. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.